हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ गुड मॉर्निंग. तर आता बघा, इथे सकाळचे पहाटेचे 5:30 वाजलेले आहे. आज पहाटेपासूनचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि थंबनेलवर तुम्ही पाहिलेलंच आहे की आपण गृहिणींनी स्वतःची व्हॅल्यू किंवा स्वतःची किंमत आपण स्वतःच काही वेळेला कमी करून घेतो. तर ते कसं, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, उठल्याबरोबर आम्ही साधं कोमट पाण्याच्या ग्लासाची सवय केलेली आहे. तर सर उठले आणि त्यांनी साधं कोमट पाणी केलं. त्यानंतर आम्ही दोघांनी गरम पाणी सकाळी घेतलं आणि आता इथे भाजीची तयारी. तर पीठ वगैरे भिजवायचं, त्याचबरोबर भाजीची प्रिपरेशन सगळं, कांदा वगैरे काही कोथिंबीर वगैरे असेल ते चिरून घ्यायचं. त्यानंतर भाजी, तर आज दोडक्याचा ठेचा करायचं ठरवलं, त्यामुळे आता दोडका इथे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेते आणि मग बाकी प्रिपरेशन केल्यानंतर मग भाजी फोडणीला देऊन चपाती करणार आहे. तर सरांचा टिफिन सकाळी सकाळी असतो आणि मोस्टली सकाळी पालेभाज्याच असतात, कारण मुलांना पण टिफिन द्यायचा असतो. आणि रात्री जेवणामध्ये एक रस्साभाजी असते, म्हणजे रात्रीच्या वेळेला रस्साभाजी बनवत असतो. तर असं असतं. आणि आता बघा, आपण गृहिणी ज्या वेळेला आपण चार चौघांमध्ये जातो किंवा काही लोकांमध्ये आपण वावरतो जातो, त्यावेळेला बघा आपण जर नीटनेटकं आवरून गेलेलो असतो, छान असं तयार होऊन गेलेलो असतो, तर आपल्याला आपलं मन प्रसन्न आनंदी होतं आणि आपल्याला मनातूनच वाटतं की अरे हां, आपण छान दिसत आहोत. आणि आपण जेव्हा चार चौघांमध्ये गेल्यानंतर आपल्या मनामध्ये जे आपल्याला छान वाटत असतं तेच आपल्या चेहऱ्यावर दिसून येतं आणि चेहरा आपोआप खुलतो आणि आपसुकच तो असा ग्लो करायला लागतो आणि आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो आणि आपण त्या चार चौघांमध्ये त्या पद्धतीने वावरत असतो. तसेच तुम्ही जर घरामध्ये वावरत असाल तर घरातले व्यक्तीसुद्धा बघा तुमच्याकडे पाहिल्यावरती आपसुकच प्रसन्न होऊन जाते किंवा घरसुद्धा आनंदी प्रसन्न राहतं. ज्या वेळेला आपण स्वतःला किंवा घराला नीटनेटकं आवरतो त्यावेळेला बघा म्हणजे घर प्रसन्न होऊन जातं आणि आपण पण आनंदी दिसतो. त्यामुळे आपण नेहमी आपला आनंद, आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो त्या गोष्टी आपण करायच्या आहेत. जगाकडे, बाहेरच्या लोकांकडे तुम्ही लक्ष कमी द्याल तेवढं तुम्ही छान आनंदी राहाल बघा. तर आता बघा, इथे मी दोडक्याची साल काढून घेतली वरची आणि त्यानंतर आता दोडका किसून घेते. तर दोडक्याचा ठेचा खूप छान होतो आणि अगदी चटपटीत. तर आता बघा, फार काही लागत नाही. तेलामध्ये जिरी मोहरी टाकायची, त्यानंतर कांदा परतल्यानंतर लाल तिखट वगैरे टाकायचं, आलं लसणाची पेस्ट आणि त्यानंतर मग आपण जो दोडक्याचा ठेचा आहे तो किसून घेतलेला आहे. म्हणजे ठेचा म्हणजे कसं की पूर्वी दोडका ठेचून करायचे असं खलबत्त्याच्या दांड्याने किंवा वरवंट्याने. तर आता बघा इथे मी किसून घेते म्हणून त्याला दोडक्याचा ठेचा असं नाव पडलेलं आहे. तर मग आता ते भाजी खूप छान होते आणि मग ती वाफेवरच शिजवायची आणि सरांपुरत्या चपात्या करते, नंतर मुलांना बाकी चपाती नंतर करते. मग ते नाश्ता वगैरे करून भाजी पोळी डब्याला घेऊन जातात. तर आपण बघा गृहिणींनी जेव्हा नीटनेटकं आवरतो किंवा आपण टापटीप स्वतःला घराला ठेवतो त्यावेळेला आपल्याला एक कॉन्फिडन्स येत असतो आणि आपण त्या पद्धतीने वावरत असतो. पण जर तुम्ही चार चौघांमध्ये लोकांमध्ये गेलात आणि तिथे तुम्ही नीटनेटकं आवरलेलं नसतं किंवा साधं सिंपल लुक करून गेलेलं असता, साधी कुर्तीज किंवा एकदम आपण म्हणतो ना एकदम सिंपल लुक केलेला असतो, तर त्यावेळेला बघा आणि चार जण जर आवरून आलेले असाल तर मग तुम्हाला बघा तिथेच तुमचा कॉन्फिडन्स लूज होतो आणि तुमच्या मनामध्ये कुठंतरी न्यूनगंड असा तयार होतो की अरे आपण छान दिसत नाही किंवा हे बाकी लोकं किती छान तयार होऊन आलेले आहेत. आणि पुन्हा बघा आपल्याला ते असं मनात कुठेतरी रुतत असतं. त्यामुळे आपण आहे ना ट्रेंडिंगनुसार आपण राहायला पाहिजे. आपण तशा म्हणजे नेहमीच आपण घरात काय बाहेर काय आपण स्वतःला नेहमी नीटनेटकं आवरलेलंच असावं. घरातली आपण स्वतः लक्ष्मी असतो, त्यामुळे आपण स्वतः जर आनंदी असेल तर ते घर प्रसन्न होऊन जातं. त्यामुळे आपण स्वतःला पहिलं तयार करायचं. तुम्ही हाऊसवाईफ जरी असाल तरी घरामध्ये तुम्ही छान छान ड्रेसिंग करा, छान वेगवेगळं तुम्ही, असं नाही की वर्किंग वुमन बाहेर गेल्यानंतरच तिनेच आवरायचं, तुम्ही घरात देखील असाल तरी तुम्ही छान असे ड्रेसिंग वेअर करू शकता किंवा छान स्वतःचा लुक. कामं एकदा आवरल्यानंतर तुम्ही दिवसभर तुमच्या आवडीनिवडी तुम्ही जोपासू शकता किंवा घरात घर क्लिनिंग करू शकता. घरातल्या तुम्ही काही वस्तू म्हणा किंवा घर नीटनेटकं करून तुम्ही स्वतःलाही छान आवरू शकता. तर अशा पद्धतीने आपण असं रुटीन ठेवायचं आहे. आता बघा सर्वात प्रथम मग मी तुम्हाला सांगेल की आकर्षक, स्मार्ट, सुंदर दिसण्यासाठी किंवा चार चौघात उठून दिसण्यासाठी आपला पहिला फिटनेस हवा असतो. आता वाढत्या वयामध्ये बघा काही काही लेडीज असतात, दिसायला खूप सुंदर असतात, परंतु त्यांचं एवढं वजन वाढलेलं असतं, ते व्यवस्थित राहत नाहीत, नीटनेटक्या राहत नाहीत. आणि मग ते त्यांचं आत्ताचं जे वय आहे त्याच्यापेक्षा ते 4 वर्षांनी किंवा 5 वर्षांनी त्या मोठ्या दिसायला लागतात. का तर त्या नीटनेटकं आवरतच नाहीत, त्या स्वतःला छान ठेवतच नाहीत असं असतं. त्यामुळे आपण स्वतःचा फिटनेस महत्त्वाचा आहे. रोज व्यायामाची सवय लावा, आहार व्यवस्थित घ्या, बाहेर जाताना, घरात राहताना किंवा घरात वावरताना सुद्धा तुम्ही नीटनेटके राहा.
तुम्ही स्वतःमध्ये जर बदल केले तर आपसुकच बघा तुमच्यामध्ये खूप बदलाव होईल आणि तुमचं आयुष्यच बदलून जाईल. तर हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत वेगवेगळ्या अशा टिप्स देत असते किंवा पॉझिटिव्ह रुटीन दाखवत असते. आता इथे बघा मी माझी रोजची नित्यपूजा, व्यायाम झाला, अंघोळ झाली, त्यानंतर मी रोजची स्वामींची सेवा करते. तर असं काही नाही आहे की घरामध्ये म्हणजे पूजा वगैरे करताना फुलं वगैरे सगळं काही असायलाच हवं. तुमचं मन तुम्ही निर्मळ मनाने अगदी निस्वार्थी भावनेने तुम्ही पूजा केली तर ती देवाला लागू होते. त्यामुळे इथे बघा आता मी फुलं वगैरे वाहून घेतले, धूप दीप दिवा वगैरे रोजचा माझा सकाळ संध्याकाळ घरामध्ये असतो. आणि मला नित्यपूजा केली की खूप छान वाटतं, घर अगदी प्रसन्न होऊन जातं. तो अगरबत्ती, धुपाचा स्मेल सगळीकडे घरामध्ये फिरवलं ना की त्या घरामध्ये बघा खूप पॉझिटिव्हिटी येते. आणि आहे ना म्हणजे घरामध्ये सुख, शांती, पॉझिटिव्ह वातावरण राहण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत ना मॉर्निंगच्या, ह्या आपण करायलाच हव्या. सकाळी लवकर उठणं, घर क्लिनिंग करणं, सगळीकडनं कचरा काढायचा. तुम्ही मंगळवार शुक्रवारचं हळदीचं लेपन करू शकता. घरामध्ये तुम्ही धूप दिवा सकाळ संध्याकाळ लावायचा आहे, तुळशीला पण दिवा लावून अगरबत्ती लावायची आहे. तर ह्या मॉर्निंगच्या ज्या सकाळच्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टींची आपण सवय करायला हवी गृहिणींनी आणि आपलं मन प्रसन्न होऊन जातं. आणि जर जेव्हा आपण स्वतःला बघा आनंदी प्रसन्न ठेवतो तेव्हा आपसुकच आपल्या चेहऱ्यावर तो म्हणजे ग्लो दिसायला लागतो, चेहरा आपला आनंदी फ्रेश दिसतो. असं नाही आहे की खूप काही करायला लागतं. तर आता ह्या बघा छोट्या छोट्या गोष्टी झाल्या, परंतु त्या जेव्हा आपण प्रॅक्टिकली करतो ना त्यावेळेलाच आपल्यामध्ये बदलाव दिसून येतात. तर आता सगळं आवरल्यानंतर मग दुपारच्या वेळामध्ये बघा माझं झाडांची खराब पानं काढायची, झाडांना पाणी द्यायचं, म्हणजे त्यांची पण ग्रोथ होते. घरामध्ये अस्तव्यस्त पडलेलं नीटनेटकं आवरायचं. अगदी मी काही वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे, अगदी टाकाऊ वस्तूंपासूनसुद्धा मी घरामध्ये खूप छान असा आपण वेगवेगळा बदलाव करू शकतो. आता मी तुम्हाला म्हणजे थोडक्यात सांगते की ज्या वेळेला बघा आपण गृहिणी स्वतःचा फिटनेस ठेवतो किंवा स्वतःला छान आवरतो तेव्हा आपण किती म्हणजे स्वतःला आरशात पाहिल्यावर बघा आपल्याला किती छान वाटतं. आता हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको, तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे ज्या गृहिणींना म्हणजे खूप असं बघा डिस्टर्ब होत आहेत, खूप डोक्यात खूप विचारांचा गोंधळ होतो आहे, तर अशा गृहिणींना हा व्हिडिओ हेल्पफुल ठरू शकतो कदाचित. तर आता बघा सगळी कामं आवरल्यानंतर दुपारच्या वेळात मी भरपूर सारी कामं करते आणि त्यानंतर जी इम्पॉर्टंट कामं आहे ती पटपट पहिली सकाळची आवरून घेते आणि दुपारच्या वेळात माझी एक्स्ट्राची कामं चालूच असतात. तर असं आहे. आणि आता इथे बघा, मी पार्सल मागवलं होतं, तर ही बेडरूम मॅट आहे. आपल्या बेडच्या साईडला जे असते ना ती मॅट आहे. तर खूप छान क्वालिटी आहे. आणि मिशोवरनं अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण घरामध्ये मागवल्या ना तरी म्हणजे वस्तू अशा म्हणजे डिसेंट मागवा तुम्ही, जिथे गरजेच्या आहेत त्याच मागवल्या ना तर घर पण छान राहतं, खूप जास्तीचा पसारा होत नाही. तर आता इथे बघा मी ही मॅट मागवली, तर ही बेडरूम थीमनुसार आहे कलर त्याचा. मी बेड आणि जे वॉलड्रॉपचं फर्निचर वगैरे आहे त्यानुसार मी मागवले, पण ती सूट होऊन गेली आणि एवढी छान क्वालिटी आहे ना, तर फक्त बघा 300 रुपीजची आहे. म्हणजे फार काही असं महागड्या वस्तू आपण घ्यायलाच पाहिजे असं काही नाही आहे. अगदी छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा घर खूप छान दिसतं. आता इथे बघा मी ज्या आपण हे पॉट असतात, प्लांट्स लावतो, त्याच्या खाली प्लेट ठेवायला लागतात, म्हणजे पाणी खाली पडायला नको किंवा गंज चढायला नको ग्रिलला वगैरे, त्यामुळे मी ह्या प्लेट मागवल्या होत्या. तर ह्या खूप छान क्वालिटीच्या आहे, अगदी रिजनेबल रेट आहेत. ह्या पण 300 रुपीजमध्ये मला 6 ते 7 मिळालेल्या आहेत. आणि त्या मी आता बघा व्हाईट कलरच्या, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट असं कलर कॉम्बिनेशन मी ठेवलं आहे, पण खूप छान वाटतात दिसायला. आणि आता सगळे प्लॅन्ट्स म्हणजे ज्या ज्या काही माझ्याकडे कुंड्या होत्या त्या मी सगळ्यावरती ग्रिलवर ठेवून घेतलेल्या आहेत. त्यामुळे गॅलरी पण खूप मोठी स्पेसियस दिसते आणि अडचण होत नाही. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण घरामध्ये जर आपण असं बघा बदलाव केले तर खूप छान वाटतात आणि आपल्याला पण समाधान मिळतं एक असं आहे. आता इथे बघा मी सगळं आवरलं, त्यानंतर मुलांचं चाललं की आई ज्वारीचं धिरडं कर ना, त्यामुळे मी येथे तिथे ज्वारीचं धिरडं बनवते. तर ज्वारीचं पीठ घेतलं, ते हे ज्वारी किती हेल्दी आहे तुम्हाला माहीत आहे वेट लॉससाठी. तर मी त्याचं पीठ घेतलं ज्वारीचं, त्याच्यामध्ये मी बाइंडिंगसाठी एक चमचा चणापीठ टाकलं आहे आणि त्यामध्ये लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि कांदा आणि टोमॅटो. आता हे सैलसर असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि त्यानंतर तव्यावर तेल फिरवून अगदी झटपट होतात हे. तुम्ही टिफिनला देऊ शकता, नाश्त्यालाही घेऊ शकता, टोमॅटो केचप, शेजवान चटणी किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतात. आणि वजन कमी करण्यासाठी ज्वारीची भाकरी, ज्वारी हे खूप फायद्याचे आहे. असं जर आपण आहारात बनवलं, नाश्ता हेल्दी घेतला, जेवण आपण व्यवस्थित आहार घेतला तर आपण फिट राहतो, व्यायाम केला तर वजन मेंटेन राहतं. त्यासाठी काही जिम जॉईन करायची किंवा योगा सेंटर जॉईन करायची गरज नाही आहे. तर घरच्या घरीसुद्धा आपण छान प्रकारे असं आहार व्यवस्थित घेऊन व्यायाम करून स्वतःला फिट ठेवू शकतो. गरम पाणी घ्या तुम्ही, दुपारच्या वेळामध्ये ग्रीन टी घ्या. ग्रीन टी कधीच अनुशापोटी घेऊ नका. जेवण केल्यानंतर 1 ते 2 तासांनी तुम्ही घेऊ शकता. फार तर फार दिवसातून 2 ते 3 वेळा घेतली तरी चालेल. त्याचबरोबर रात्रीचं फॅट कटर ड्रिंक घ्या. अशा ह्या गोष्टींची तुम्ही सवय केली किंवा ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या, प्रॅक्टिकली केल्या तर तुम्ही वजन मेंटेन राहील आणि तुम्हीसुद्धा मेंटेन राहाल आणि तुमचं जे आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही 4 ते 5 वर्षांनी तरी कमीत कमी तुम्ही दिसायला लागाल. म्हणजे ह्या गोष्टींची तुम्ही सवय करायला हवी. आता बघा, जेव्हा तुम्ही चार चौघांमध्ये जातो, जेव्हा तुम्ही तिथे आवरलेलं नसतं, तिथेच तुमचा कॉन्फिडन्स लूज होतो आणि तुम्हाला कुठेतरी मनामध्ये रुतत असतं की अरे आपण दिसत नाही छान, किंवा ह्या चार चौघी किंवा चार चौघं ह्या लोकं किती छान आवरून आलेले आहेत आणि तुम्हाला तुमच्या मनामध्ये कुठेतरी तो न्यूनगंड तयार होतो की आपण छान दिसत नाही किंवा आपण खूप सिंपल आलेलो आहोत. तर असं होतं आणि मग आपल्या मनाला ते कुठेतरी रुतत राहतं आणि आपलं मन तिथेच डिस्टर्ब होतं आणि आपला कॉन्फिडन्स लूज होतो. त्यामुळे तुम्ही नेहमी काही असू द्या, जिथे तुम्हाला जसं म्हणजे काही तुमचं जसं फंक्शन असेल, जसं फेस्टिवल असेल, त्या पद्धतीने तुम्ही स्वतःला तयार करायचं आहे. आता दुसरी टिप्स बघा, स्किन केअर. तर स्किन आपली आपल्या चेहऱ्याचा किंवा आपला स्वतःचा कलर गोरा असो किंवा सावळा असो, पण आपली जेव्हा स्किन क्लीन असते, जेव्हा छान आपण तिला क्लीन ठेवतो, त्यावेळेला बघा खूप छान वाटतं आणि आपण चार चौघांमध्ये उठून दिसतो. त्यामुळे तुम्ही अगदी असं नाही की महागड्या वस्तू वापरल्या पाहिजे किंवा पार्लरमध्ये जाऊन तुम्ही स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे. अगदी घरच्या साहित्यामध्ये तुम्ही सुद्धा मंथली स्वतःला छान पॅम्पर करू शकता. महिन्यातून 8 दिवसातून एखादा फेस पॅक लावा तुम्ही, महिन्यातून क्लीनअप करा. त्याचबरोबर व्हॅक्सिंग करायची काही नाही गरज. ज्या वेळेला तुम्हाला स्लीवलेस वगैरे काही घालायचं असेल इमर्जन्सी अर्जंटली, तर तुम्ही एक बघा ट्रिमर मशीन मिळते, तर ती तुम्ही अगदी इझी तुम्ही हातावरचे किंवा पायावरचे तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता. असं ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही स्वतः अशा प्रॅक्टिकली करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्ही स्वतःला पण छान ठेवायचे, ड्रेसिंग तुमचं, एखादा स्वतःसाठी छान असा परफ्यूम ठेवा. पुन्हा जसं तुम्ही ड्रेसिंग कराल तसे तुम्ही स्वतःचा लूक करा छान, म्हणजे इयरिंग्स वगैरे वेगवेगळे घाला. थोडंसं वेगळं ट्राय केलं हेअरस्टाईल, कधी तुम्ही छान एखादा हेअर कट केला तर कधी तुम्ही हेअर मोकळेसुद्धा सोडू शकता, खूप छान वाटतात. असं वेगवेगळं लूक केलं ट्रेंडिंगनुसार तर तुम्हाला आपसुकच छान वाटायला लागेल आणि तुम्ही अगदी आनंदी व्हाल, प्रसन्न राहाल तुम्ही. तुमच्या चेहऱ्यावर बघा एक वेगळाच ग्लो येतो. त्यामुळे आणि तुम्ही चार चौघांमध्ये गेल्यानंतर अगदी कॉन्फिडन्सली वावरू शकता. आता ही झाली सेकंड टिप्स. ज्या वेळेला बघा तुम्ही स्वतःला तयार करता, आता काही लेडीज अशा असतात की स्वतःकडेच लक्ष देतात, घराकडे अजिबात लक्ष देत नाहीत, की घरामध्ये खूप पसारा असतो, अस्तव्यस्त पडलेलं असतं, बाथरूम टॉयलेट असं खराब झालेलं असतं किंवा पिवळसर, किचनवर खूप पसारा असतो. तर तुम्ही जसं स्वतःला तयार करता तसं तुम्ही घराला सुद्धा टापटीप स्वच्छ ठेवा. मेन म्हणजे किचन तरी. तर बघा आता मी म्हणजे माझ्यात काही अशा चांगल्या सवयी आता स्वतःच्या आहेत, असं स्वतःचं कौतुक असं नाही आहे आणि कधीतरी आपण स्वतःचं कौतुक पण केलं पाहिजे. पण ह्या चांगल्या सवयी माझ्यामध्ये आहेत की मला असं किचन वगैरे, बाथरूम, टॉयलेट हे क्लीन आवडतं आणि मी जसे स्वतःला ठेवते ना तसं मी घरालाही ठेवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच सवयी, त्याच टिप्स मी तुम्हाला व्हिडिओमधून देत असते. कधी कधी काय होतं की आपण बघतो की फक्त अरे हां, व्लॉग म्हटलं तर नुसतं धुणं, भांडी, घरातली कामं येतात. परंतु हां, जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीचं बघतो त्यावेळेला ते आपल्याला काही गोष्टी पटतात, काही गोष्टी पटत नाहीत. परंतु ज्या पटतात, ज्या चांगल्या आहेत त्या नेहमी आपण जे चांगलं आहे ना ते नेहमी घेण्याचा प्रयत्न करावा, शिकण्याचा प्रयत्न करावा असं आहे. आणि तो गुण तर माझ्यामध्ये आहेच. मी नेहमी वेगवेगळं काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करते किंवा मला ज्या गोष्टी चांगल्या वाटतात त्या मी स्वतःमध्ये पण आणि घरामध्ये सुद्धा बदलाव करत असते. तर असं आहे. आता बघा, ही सगळी कामं आवरता आवरता संध्याकाळ झालेली आहे. मग कपड्यांच्या घड्या घातल्या, त्यानंतर फरशा वगैरे पुसल्या दुपारच्या वेळामध्ये. पुन्हा काही असं एक्स्ट्राचं काम असेल तर कधी छानशी रेसिपी बनवते, कधी मूड असेल तर छान स्वतःला तयार करून 1-2 रील्स बनवते. का तर स्वतःला छान वाटतं म्हणून. आपण म्हणतो की अरे हां, या वयात शोभतं का, किंवा हे असं आता करणं होईल का, किंवा हे म्हणजे करायला जमेल का? तर अशक्य असं काहीच नाही आहे. सगळ्या गोष्टी केल्या तर होतातच. आणि बघा, आपण मनाशी ठरवायला हवं, आपलं मन, आपण माइंड आपलं सेट करायला हवं की जे काही करायचं ते आपण त्या गोष्टीवर, त्या कामावर आपण फोकस केला तर ती गोष्ट होतेच. अशक्य असं काहीच नाही आहे. तर आता इथे बघा, संध्याकाळच्या वेळेला इथे मी काळेवालाची भाजी करते. तर हे ओले काळेवाला आहेत आणि त्याच्याबरोबर भात पण कुकरला लावून घेतला आहे. अगदी झटपट छान रस्सा भाजी होते. तर वाटण मी 2-3 दिवसाचं असं आठवड्यातून 1-2 वेळा मी वाटून ठेवते. आता बघा तिसरी टिप्स, ज्या वेळेला आपण ड्रेसिंग करतो तर ते ट्रेंडिंगनुसार करायचं आहे. तुम्ही जेव्हा ट्रेंडिंगनुसार राहणीमान तुमचं चेंज कराल त्यावेळेला तुम्हाला चार चौघांमध्ये छान वाटेल आणि समोरची व्यक्तीसुद्धा तुम्हाला रिस्पेक्ट देईल. जर तुम्ही अगदीच बघा म्हणजे जुने फॅशनचे कपडे किंवा टिपिकल असं राहणीमान तुमचं असेल तर तुमच्याकडे इग्नोर केलं जातं, तुम्हाला रिस्पेक्ट दिला जात नाही आणि तुम्ही चार चौघांमध्ये वेगळे पडलेले दिसता किंवा वेगळे दिसता. तर असं होतं बऱ्याचदा. त्यामुळे तुम्ही ट्रेंडिंगनुसार तुम्हाला सूट होईल असं तुम्ही ड्रेसिंग करायचं आहे. आणि एकदा करून बघा, जर करत नसाल तर तुम्ही करून बघा, छान वाटतं स्वतःला. स्वतःमध्ये जरा थोडासा बदल केला ना की आपल्या स्वतःलाच आपसुकच आपल्याला छान वाटायला लागतं आणि आपण प्रसन्न राहतो आणि एक कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो. एक तो कॉन्फिडन्स हवा असतो आपल्यामध्ये की आपण म्हणजे चार चौघांमध्ये वावरू शकू किंवा त्यांच्याशी आपण काही गोष्टी डिस्कस करू शकतो. पुन्हा आपण बघा म्हणजे ज्या वेळेला आपण स्वतः छान आवरून जातो त्यावेळेला समोरची व्यक्ती आपल्याला आपसुकच आपल्याला व्हॅल्यू देते किंवा आपल्याला ती रिस्पेक्ट देते आणि आपल्यालाही छान वाटतं. तर असं आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये थोडेसे बदल करा, तुम्हाला छान वाटेल. आता चौथी गोष्ट की जसं तुम्ही ड्रेसिंग कराल तसं तुम्ही बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात परंतु त्या खूप काही म्हणजे आपल्याला एक म्हणतो ना की मान वगैरे, एक रिस्पेक्ट असतो किंवा एक किंमत असते ती आपल्याला मिळते. तर तुम्ही जसं ड्रेसिंग कराल तसं तुम्ही छोटे आता समजा कुर्तीज, प्लाझो वगैरे वेअर केले.
तर बघा, त्यावर तुम्ही छोटे इयरिंग्स वगैरे घाला, एखादं वॉच हातामध्ये घाला, छान तुम्ही हेअरस्टाईल, तर हेअरस्टाईल म्हणजे तुमचे जर स्ट्रेटनिंग असेल, केस स्ट्रेट असेल, स्ट्रेटनिंग केलेलं असेल तर तुम्ही मोकळे सोडू शकता किंवा तुम्ही छान हाय पोनी घालू शकता. केस तुम्ही मोकळेही सोडू शकता, छान वाटतं आणि एक तुम्ही म्हणजे कॉन्फिडन्सली राहू शकता. तर असे हे छोटे छोटे बदलाव तुम्ही करायचे आहेत आणि त्यानुसार राहायचे. आपसुकच तुम्हाला बघा समोरची व्यक्ती व्हॅल्यू देईल आणि तुमचा रिस्पेक्ट तुम्हाला असं मिळाल्यासारखा वाटेल. आणि आपण म्हणतो ना, एक सेल्फ रिस्पेक्ट आपला असतो. तर काही वेळेला काय होतं की आपण ज्या वेळेला लोकांमध्ये जातो त्यावेळेला तुम्ही थोडंसं शांत राहा, कमी बोला, समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्या, त्यानंतरच तुम्ही जिथे गरज असेल तिथेच बोला. वायफट बडबड टाळा, नाहीतर मग तिथेच तुमची किंमत शून्य होऊन जाते आणि तुम्हाला मग रिस्पेक्ट पण मिळत नाही काही वेळेला, असं होतं. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकली केला तर कदाचित तुम्हाला बदल झाल्यासारखे वाटेल. आणि आता बघा, इथे मी सगळं आवरल्यानंतर सर्वात मी स्किन केअर, तर मी शक्यतो नाईटला स्किन केअर करत असते, कारण रात्रीच्या वेळेला कसं आपण रिलॅक्स असतो, त्यावेळेला आपल्या स्किनला आराम मिळतो. त्यामुळे झोपण्या अगोदर तुम्ही चेहरा नेहमी फेसवॉश करायचा आहे. आणि फेसवॉश करण्यासाठी तुम्ही बघा एखादा फेसवॉश वापरायचा आहे. तर आता इथे मी बघा, मी कॉफीचंच प्रॉडक्ट वापरते, मला ते सूट होतं कारण माझी स्किन पण खूप सेन्सिटिव्ह आहे. तर मी इथे कॉफी घेतली, त्यामध्ये मध ॲड केली आणि ते स्किनला लावून घेते. नुसतं असं लावलं तरी स्किनला खूप छान ग्लो येतो आणि साध्या पाण्याने वॉश करायचं एक 10-15 मिनटं ठेवून. तसेच मी कॉफीचाच फेसवॉश वापरते, फेस पॅक पण मी कॉफीचाच वापरते आणि मला ते सूट होतं. तर असा एखादा फेस पॅक आपण लावायचा आहे किंवा फेसवॉश आपण वापरायचा आहे. एक आपलं प्रॉडक्ट आपलं कायमस्वरूपी ठेवायचं आणि तेच प्रॉडक्ट जे सूट होईल तेच वापरायचं आहे, म्हणजे स्किनची हानी होत नाही. त्याचबरोबर बघा, रात्रीच्या वेळेला तुम्ही झोपण्या अगोदर चेहरा छान धुवून त्यावर एखादं मॉइश्चरायझर किंवा एखादी नाईट क्रीम ठेवायची, त्याने स्किनला छान ग्लो येतो आणि स्किन टाईट होण्यास मदत होते वाढत्या वयामध्ये. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली केल्या पाहिजेत, तरच आपण स्वतःची किंमत किंवा स्वतःची व्हॅल्यू वाढवू शकू आणि आपल्यालाही समोरची व्यक्ती रिस्पेक्ट देईल. तर अशा ह्या मी बऱ्याचशा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह टिप्स सांगितल्या, पुन्हा काही ग्रूमिंग टिप्स सांगितलेल्या आहेत हाऊसवाईफसाठी, तर त्या नक्की तुम्ही फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.